नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि ड्रायफ्रूटचे लाडू बनवत असताना साखर किंवा गूळ आपण वापरणार नाही. गूळ किंवा साखर न वापरता आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत आणि हे लाडू एकदम पौष्टिक आहेत. साहित्य काय काय घेतले ते पाहूया. तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला तूप लागणार आहे, 4 ते 5 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. बदाम मी असे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही लहान मोठे कट करून घेऊ शकता. काजू घेतलेले आहेत, 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू घेतलेले आहेत, 1 वाटी चारोळी घेतलेले आहेत, 1 वाटी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. हे अंजीर आहे ते अर्धी वाटी घेतलेले आहेत, पिस्त्याचे काप पाव वाटी घेतलेले आहेत, खजूर 1 वाटी घ्यायचे आहे आणि मनुके घेतलेले आहेत, काळे मनुके घेतलेले आहेत. आणि खजूर जे आहे त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही खजूर थोडीशी मी फिरवून घेतलेली आहे. चला तर आता जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते थोडेसे आपण तुपामध्ये भाजून घेऊया. इथे कोणताही आपण पाक बनवणार नाही, फक्त ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे आणि खजूर त्यामध्ये मिक्स करून त्याचे लाडू आपण बनवणार आहेत. त्यामुळे आपल्याला गूळ इथे आपण घेतलेला नाही, खजूर वापरल्यामुळे गूळ आपल्याला वापरण्याची गरज नाही. 2 चमचे तूप घातलेले आहे आणि मुलं ड्रायफ्रूट्स खात नाहीत, मग अशा पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवून दिले तर ते पौष्टिक आहेत आणि मुलंही आवडीने खातात. मग तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतात ते तुम्ही त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जे बदामाचे काप करून घेतलेले आहे ते थोडेसे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजून घेतले तर छान असे क्रिस्पी होतात किंवा छान भाजले जातात आणि त्याचे जे बनवलेले लाडू छान होतात. थोड्या वेळासाठी ते छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजले तर त्याचा मऊपणा कमी होतो आणि ते चवीला पण छान लागतात, म्हणून थोडेसे आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. बदाम भाजून झालेले आहेत, बदामाचे काप. आता आपल्याला त्यामध्ये काजूचे जे काप आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. काजूचे जे काप करून घेतलेले आहेत ते थोडेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुपामध्ये थोडेसे भाजून घेते आणि हलकासा काजू छान असा फुलून आला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. काजू छान असा फुलून आलेला आहे आणि आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्यामध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, त्यामध्ये आपल्याला आता भोपळ्याचे बिया, चारोळी आणि जे पिस्ता आहे त्याचे काप करून घेतलेले आहेत हे सर्व मी एकत्रित त्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असे भाजून घेणार आहे. याचे काप करून घेतलेले नाहीत कारण पिस्ता फक्त कट करून घेतलेला आहे, चारोळी लहानच आहेत आणि भोपळ्याच्या बिया तशाच त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तुम्ही त्यामध्ये मगज बी किंवा सूर्यफुलाच्या बिया असे ड्रायफ्रूटमध्ये जे जे आहे ते त्यामध्ये तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. माझ्याकडे एवढेच ड्रायफ्रूट्स होते ते त्यामध्ये घातलेले आहे. तुमच्या मुलांना जे आवडतात ते तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता. थोडंसं हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये थोडंसं भाजून घेतलं तर त्याचा जो उग्रपणा असतो तो निघून जातो आणि ड्रायफ्रूट्स छान असे फुलून एकदम क्रिस्पी होतात, म्हणून थोडेसे भाजून घ्यायचे. हे सर्व भाजून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेलं आहे. तर कढईमधलं तूप कमी झालेलं, म्हणजे कढईत तूप नव्हतं म्हणून एक चमचा पुन्हा तूप घातलेलं आहे आणि अंजीर बारीक कट करून घेतलेलं आहे. ते थोडंसं फुलून येईपर्यंत छान असं परतून आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं. हे सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेत असताना कमी तुपामध्येच भाजून घ्यायचं, कारण जास्त प्रमाणात जर तूप तुम्ही घातलं तर लाडूमध्ये जास्त तूप होईल आणि ते खाण्यासाठी एवढे टेस्टी लागत नाही. म्हणून तुपाचं प्रमाण कमी वापरायचं आहे, कारण आपण त्यामध्ये खोबरं किंवा खारी काहीही वापरलेली नाही, त्यामुळे तुम्ही कमी प्रमाणात तूप वापरून हे छान असं भाजून घ्या, म्हणजे लाडू खाताना छान लागतील. मनुके मी त्यामध्ये घातलेले आहेत. मनुके छान असे फुलून येईपर्यंत परतून घेतलेले आहेत. मनुके छान असे फुलून आल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता खजूर जी थोडीशी मिक्सरला फिरवून घेतलेली ती छान असे गरम करून घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं परतून घेतली. येथे आपल्याला पाक वगैरे काहीही करायचा नाही. खजूर थोडीशी गरम झाली आणि असे एकसारखा त्याचा गोळा बनला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि साईडला ठेवायचा आहे. आता जे ड्रायफ्रूट्स होते ते भाजून घेतलेले आहेत, त्यामध्ये ही खजूर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र केलेले आहे आणि ते जे आपण खजूर परतून घेतलेली ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे तुम्ही हलकंसं एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता, परंतु खजूर त्या ड्रायफ्रूट्समध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपण त्यामध्ये खजूर घातलेले आहे, त्यामुळे हे लाडू छान असे वळता येतात. यामध्ये साखर किंवा गूळ याचं पाक करून घालायची काही गरज नाही. यामध्ये गूळ घातलेला नाही, सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामुळे हेल्दी पण आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. मिश्रण छान असं एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं गरम होतं, तुम्ही ते पाहू शकता, म्हणून मी खजूर सर्व मिश्रणामध्ये मिक्स व्हावी म्हणून असा ग्लास घेतलेला आहे आणि त्यानुसार छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. मिश्रण एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला ह्याचे लाडू छान असे वळायचे आहेत. ड्रायफ्रूटचे लाडू आहे, त्यामुळे जास्त मोठ्या आकारात बनवायचे नाहीत. मग तुम्हाला जशा लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि असं हातावरती छान असं लाडू मी वळून घेतलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला कुठेही ते गुळाची गरज लागलेली नाही आहे. त्या खजूरमध्ये छान असं ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेतले आणि लाडू इथे मी बांधलेले आहेत आणि हे लाडू चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही ते पाहू शकता. एकसारखे लाडू छान असे बांधून घ्यायचे आहेत.
तुम्हाला जर लाडू वळायचे नसतील तर तुम्ही हे मिश्रण एका प्लेटमध्ये घेऊन त्याच्या वड्याही बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता ड्रायफ्रूटचे लाडू तयार होते आणि एकदम दिसायला सुरेख दिसत होते, तेवढेच चवीला पण अप्रतिम झालेले. दररोज मुलांना तुम्ही हा लाडू बनवलेला देऊ शकता आणि ज्यांना हाडांचे किंवा गुडघ्याचे प्रॉब्लेम आहेत, मणक्याचे प्रॉब्लेम आहेत, त्यांनी पण दररोज हा एक लाडू तर खावा, कारण हे आरोग्यासाठी खूप चांगले लाडू, पौष्टिक लाडू आहेत. ड्रायफ्रूटचे लाडू म्हटले की पौष्टिक आहेत. असं जे ड्रायफ्रूट्स खात नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. असे जर बनवले तर सर्वजण आवडीने खातील. कोणताही पाक न करता, गूळ किंवा साखर न वापरता बनवलेले ड्रायफ्रूटचे लाडू. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पावसाळा सुरू होत आहे, थोडंसं वातावरण बदललेलं आहे, मुलांच्यासाठी हे पौष्टिक लाडू नक्की बनवून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.